पहलगाम येथे झालेल्या भ्याड हल्ल्याचा निषेध करत वाहिली श्रद्धांजली. तेल्हारा शहरात पाकिस्तानचा ध्वज जाळून मुर्दाबादचा नारा देत पाकिस्तानवर संताप व्यक्त. जम्मू काश्मीर येथील पहलगाम या पर्यटन स्थळी झालेल्या अतिरेकी हल्ल्यात निष्पाप लोक मरण पावले असून अतिशय क्रूर पद्धतीने त्यांना मारण्यात आले. झालेल्या भ्याड हल्ल्याचा निषेध करत तेल्हारा शहरातील टावर चौक येथे मरण पावलेल्या निष्पाप लोकांना तेल्हारा शहरातील नागरिक तसेच पोलीस प्रशासनाकडून श्रद्धांजली वाहण्यात आली. संबंधित घटनेला अनुसरून तेल्हारा शहरातील नागरिकांनी पाकिस्तान मुर्दाबादचा नारा देत तीव्र संताप व्यक्त केला. श्रद्धांजली अर्पण करतेवेळी समस्त हिंदू बांधव, सामाजिक कार्यकर्ते, सामान्य नागरिक तथा तेल्हारा पोलीस प्रशासन मोठ्या संख्येने उपस्थित होते. डीसीएन न्यूज करिता संपादक सागर खराटेसह संपादक संदीप सोळंके.
हिंदुस्तान जिंदाबाद, पाकिस्तान मुर्दाबाद, पाकिस्तान हिंदुस्तान जिंदाबाद.
इनका पत्ता कड़वा है, पाकिस्तान भड़वा है। इनका पत्ता कड़वा है, पाकिस्तान भड़वा है।
मुर्दाबाद मुर्दाबाद,
पाकिस्तान
मुर्दाबाद मुर्दाबाद,
जय श्री राम। अरे देश के गद्दारों को,
मुर्दाबाद मुर्दाबाद,
पाकिस्तान मुर्दाबाद,
मुर्दाबाद मुर्दाबाद,
पाकिस्तान मुर्दाबाद। भारत माता की जय, भारत माता की जय, जय श्री राम, जय श्री राम, जय श्री राम, जय श्री राम।
छत्रपती शिवाजी महाराज की
जय।
देशातील प्रत्येक नागरिकाचं मन सुन्न करणारी घटना घडली आणि जम्मू काश्मीर येथील पहलगाम या ठिकाणी काही अतिरेकी दहशतवाद्यांनी आपल्या भारतीय नागरिकांना आणि विशेषतः हिंदू बांधवांना टार्गेट करून त्यांना त्यांची निर्घृण प्रकारे हत्या करण्यात आलेली आहे. ही बाब अत्यंत निषेधार्ह आहे. खरं तर हे दहशतवादी आणि आतंकवादींना पाठीशी घालणारा हा पाकिस्तान आहे. खरं तर या पाकिस्तानचा बंदोबस्त झाला पाहिजे आणि ज्या पद्धतीनं आमच्या हिंदू बांधवांवर टार्गेट करून त्यांची निर्घृणपणे हत्या करण्यात आलेली आहे त्याचा मी तीव्र शब्दामध्ये निषेध करतो. मी काल माझा भाऊ सुद्धा भारतीय सैन्यामध्ये, मी त्याला सहज विचारलं, दादा यांचं करायचं काय, तर तो ना एकाच शब्दामध्ये त्यांना मला त्याचं उत्तर दिलं की चून चून के मारेंगे. म्हणजे मला आपल्या भारतीय सैन्यावर पूर्णपणे विश्वास आहे की येणाऱ्या काही दिवसामध्ये ईट का जवाब पत्थर से त्यांना मिळणारच आहे. परंतु या हल्ल्यामध्ये ज्या निष्पाप हिंदू बांधवांचा बळी गेलेला आहे त्या सर्व कुटुंबियांना ईश्वर त्यांच्या या दुःखामधून सावरण्याकरता बळ देव अशी मी या ठिकाणी प्रार्थना करतो. त्याचबरोबर या श्रद्धांजली सभेमध्ये मी शिवसेना युवा सेनेच्या वतीने या ठिकाणी श्रद्धांजली अर्पण करतो. त्याचबरोबर श्री छत्रपती प्रतिष्ठानच्या वतीने सुद्धा श्रद्धांजली अर्पण करतो आणि या दहशतवाद्यांचा आणि अतिरेक्यांचा, त्याचबरोबर या दहशतवादी अतिरेक्यांना पाठीशी घालणाऱ्या पाकिस्तानचा मी तीव्र शब्दामध्ये निषेध करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ही अतिशय राजीवानी गोष्ट आहे. मला असं वाटतं की मागच्या वेळेस आपल्या सरकारने एअर स्ट्राईक केली होती, पण यंदा एअर स्ट्राईक न वापरता थेट इस्रायलप्रमाणे आत घुसून हमला करावा असं मला वाटते. राष्ट्रीय स्वयंसेवक संघातर्फे मी सर्व शहीदांना श्रद्धांजली अर्पण करतो.
जो काश्मीरमध्ये आपल्या पर्यटकांचा जो दहशत हल्ला झाला तो अतिशय सर्व भारतीयांसाठी अशी दुःखद अशी घटना आहे. मी या ठिकाणी एवढं सांगतो की राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी सुद्धा आपल्या साहित्यामधून मेरे सुंदर भारत को दुश्मन की नजर न लगे अशा शब्दामध्ये त्या काळामध्ये महाराजांनी भजन म्हटलं होतं. आणि मी या ठिकाणी आपल्या सर्व हिंदू बांधवांना एक सांगू इच्छितो की आपण संघटित झाल्याशिवाय आपल्याला पर्याय नाही. एक म्हण आहे की गवताच्या काडीला महत्व नाही, पण गवताची पेंडी जर आपण एकत्र बांधली तर नक्की त्या पेंडीला महत्व आहे. या तत्वाप्रमाणे आज आपण सर्व हिंदू बांधवांनी एका एकत्र येऊ या सर्व गोष्टींचा निषेध केला पाहिजे. आणि खरोखरच या ठिकाणी जो हा भ्याड हल्ला झाला हा अतिशय नपुसकी हल्ला आहे असं मी समजतो. आणि या मला विश्वास आहे की आपल्या देशामध्ये आज जे सरकार आहे तो या या सरकारच्या माध्यमातून या झालेल्या घटनेचा अतिशय गंभीरपणे विचार चालू आहे आणि येणाऱ्या काळात हे सरकार एक अतिशय मोठं पाऊल घेऊन या दहशतवाद्यांना फार मोठा धडा शिकवेल यात तीळ मात्र शंका नाही. आपण सर्व नागरिकांनी कोणत्याही प्रकारची भीती न बाळगता आपण सर्वांनी या सर्व गोष्टीचा आपण एकजुटानं सामना केला पाहिजे एवढंच मी सांगतो. आणि भारतीय जनता पार्टी तेल्हारा तालुक्या वतीनं या ठिकाणी या सर्व शहीदांना या ठिकाणी भावपूर्ण श्रद्धा अर्पण करतो. जय हिंद.
पहलगाम में जो निर्घृण हत्या हुई, जैसे कि जितने भी हिंदू अपने जो पर्यटक थे उनके पैंट खोलकर जो उनकी प्रैक्टिकली चेक करके देखी गया कि ये हिंदू है या मुसलमान है, तो प्रैक्टिकली देख के जो टारगेटिंग की जाती है उसको कहते हैं टारगेट किलिंग, जो कि कश्मीर में कितने सालों से हो रही है. भारत में कश्मीर से तीन सौ धारा तीन सौ सत्तर तो हट चुकी है, पर भारत में तीन सौ सत्तर जगह कश्मीर आज भी बने हुए हैं और हमें उसका मुंह तोड़ जवाब देना पड़ेगा. जब तक हम सकल हिंदू समाज एकत्रित होकर, संगठित होकर ये इस्लामिक आतंकवाद का सामना नहीं करेंगे, तब तक कल की जो आज पहलगाम में हो रहा है वो हमारे साथ भी हो सकता है, क्योंकि उन्नीस सौ उन्नीस सौ चौरासी में जो सिखों के साथ हुआ, बयानवे में कश्मीर में कश्मीरी हिंदुओं के साथ हुआ, वो होने में आज हमें अपने साथ देर नहीं लगेगी। तो अभी भी वक्त है, हमें सभी को संगठित होकर जागना होगा और लोक जागरण करके सभी हिंदुओं को संगठित करना होगा, ताकि कल कोई उठकर हमें ये ना कह पाए कि तुमने क्या करा। तो आज ये हमारी भूमिका ये होनी चाहिए कि हमें सभी को साथ लेकर इस्लामिक आतंकवाद का सफाया करना होगा। और भारत सरकार से मैं निवेदन करना चाहूंगा कि जो भी इस पाकिस्तानी इस आतंकवाद के जो पीछे मास्टरमाइंड है उनको चुन चुन के मारे और ऐसी सजा दे कि ताकि इतिहास में और आने वाले भविष्य में कभी कोई ऐसी निर्घृण्य हत्या करने का, कोई जघन्य अपराध करने का साहस ना उठा सके। जय हिंद, जय भारत।
ज्या हिंदू बांधवांची दिवसाढवळ्या हत्या करण्यात आली आहे त्या मृत आत्म्यांना ईश्वर शांती देवो व त्यांच्या कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे, त्याच्यातून त्यांना सावरण्याची ईश्वर त्यांना शक्ती देवो, मी सर्वप्रथम ईश्वर चरणी प्रार्थना करतो. या हिंदुस्थानमध्ये राहून या हिंदुस्थानची गद्दारी करणारे काही लोक आतंकवाद्यांना आश्रय देत आहेत आणि आपलं कुठंतरी काय चुकते या शासनाचं, यावर कुठंतरी आपली गुप्तचर यंत्रणा म्हणा की अधिक कोणती काही यंत्रणा आहे त्या इतर गोष्टीवर खर्च न करता त्या ज्या यंत्रणा या यंत्रणा आपलं सैन्य कसं बळकट त्यांना ताकद कशी पुरवल्या जाईल, गुप्तचर यंत्रणेला अधिक किती खर्च करायचा आहे तेवढा शासनानं खर्च करावा.
परवाच्या दिवशी जो हल्ला झाला, या हल्ल्यात आतंकवाद्यांनी जरी धर्म विचारून हत्या केल्या, पण तिथले जे लोकल तिथचे जे घोड्यावर घेऊन जाणारे होते त्यात एक सय्यद आदिल नावाचा व्यक्ती होता, त्याने त्या आतंकवाद्याकडून बंदूक हिसकावून घेण्याचा प्रयत्न केला, त्यात त्याचाही मृत्यू झाला. म्हणजे इथे देशामध्ये या आतंकवाद्यांनी दोन प्रकारचा हल्ला केलेला आहे. देशात अंतर्गत कलह निर्माण करण्याचा या हल्ल्यातून प्रयत्न केलेला आहे. तर या सर्व बाबीचा आम्ही निषेध करतो. यानंतर मी चंद्रकांत मोरे यांना निमंत्रित करतो श्रद्धांजलीबद्दल दोन शब्द बोलण्यासाठी.
राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांचा एक श्लोक सांगतो आहे की गाव हा विश्वाचा नकाशा, गावावरून देशाची परीक्षा, गावाची म्हणता अवदशा येईल देशा. आज परिस्थिती आपल्या देशामध्ये अशी निर्माण झाली आहे की गावागावामध्ये आपण कलर वाटून घेतले, जात वाटून घेतली, धर्म वाटून घेतला, याचाच फायदा हे आतंकवादी घेत आहे. म्हणून आपल्या गावामध्ये कुठला माणूस येतो, तो काय करतो, हे याची जर आपण जरा दखल घेतली तर हे जे हल्ले आहेत हे रोखले जातील. कारण हा जो हल्ला आहे हा भ्याड हल्ला झाला आहे, हा धर्माच्या नावावर हल्ला केला गेला आहे, धर्म विचारून हल्ला केला गेला आहे. आप त्याचं कारणच आहे आपण एक नसल्यामुळे हे जे हल्ले घडत आहे, मागच्या वेळेस जो हल्ला घडला तो हल्ला गाफीलपणाचा हल्ला होता. हा जो झाला हा धर्म विचारून हल्ला केला गेला आहे की तुम्ही तुमचा धर्म काय, म्हणजे या हल्लेखोरांना धर्मापासून विरोध आहे, जात नाही, गाव विचारलं नाही, अडना विचारलं नाही, धर्म धर्म म्हणजे हिंदू धर्म, हिंदू धर्माचे आहे म्हणून त्यांची हत्या केली गेली आहे. म्हणून मी इथे सर्व संवेदना व्यक्त करणाऱ्या सर्व बांधवांना सांगतो की आपल्या मनातले जे मतभेद असतील आपल्या देशासाठी, आपल्या देशासाठी जे जीवाचं बलिदान देत आहे, जे जवान चोवीस तास आपल्या डोळ्यात तेल घालून देशाचं संरक्षण करत आहे, त्यांच्या प्रती तरी प्रेम तयार करा. आज जे या ठिकाणी हल्ल्यात जे मृत्युमुखी झाले त्यांच्या परिवारावर का दुःखाचा डोंगर कोसळला असेल सांगा तुम्ही. आज त्याच्या त्यांच्या परिवारावर जे दुःखाचा डोंगर कोसळलाय त्या दुःखाचं आपण सर्व दुःख वाटून घेऊ, कारण त्यांना जेवढं दुःख झालं, आम्ही एक भारतीय नागरिक, आपण सर्व भारतीय नागरिक आहोत, त्यांच्यापेक्षा सर्वात जास्त दुःख आपल्या सर्वांना झालेलं आहे. कारण की जे मृत्युमुखी पडले ते आपले भारतीय नागरिक होते. मी सर्व तेल्हारा वासियांना सर्वांना सांगतो की आपल्या तेल्हारा शहरामध्ये कोणी नवीन माणूस आला त्याला विचारा तू कोण आहे, कुठून आला, कसा आला, कशासाठी आला. एवढी सतर्कता आपल्यात असू द्या, कारण की कोणी बी येऊन आज त्या ठिकाणी हल्ला झाला, सगळं आपल्या उद्या आपल्या गावात पण हल्ला करू शकतात ते लोक. हे त्याचाच फायदा घेत आहे हे लोक, म्हणून धर्म घेऊन हे लोक आपला घात करत आहे. मी सर्वांना आज येथे हजर असणार ना जे ज्यांचा या ठिकाणी हत्या केली गेली आहे त्या परिवारावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे, त्यांच्यावर काय परिस्थिती निर्माण झाली असेल आपण चित्रातून व्हिडिओच्या माध्यमातून पाहत आहे. परमेश्वर जे मृत्युमुखी झाले त्यांच्या आत्म्यास शांती देव हीच मी ईश्वर चरणी प्रार्थना करतो आणि येथे माझ्या संवेदना थांबवतो.